हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अशी क्रीम दाखवलेली आहे की ज्याने तुम्ही पन्नासच्याही घरात असेल तर तुम्हाला अगदी पंचवीस ते तीस या घरात आणून सोडणारी ही क्रीम, नाईट क्रीम जरूर तुम्ही रात्री लावून झोपा आणि सकाळी उठ उठून कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा. आरशासमोर तुम्ही बघितलं तर तुम्ही आठवड्याभरात तुम्ही ओळखू शकणार नाही असं तुमचं स्किन या क्रीमने होणार आहे. बरेच फि हिरो हिरोईन ही हीच क्रीम वापरतात. माधुरी दीक्षित अगदी सत्ता सत्तावन्न वयाची असूनही ती तुम्हाला तीस ते पस्तीस वयाची दिसते. तसंच तुम्हीही तुमची त्वचा आणि तुमची स्किन होणार आहे. ही क्रीम तुम्हाला खूपच फायदेमंद होणार आहे, खूपच फायदा होणार आहे याचा, जरूर यूज करा. विटामिन ई कॅप्सूल दोन घेतलेल्या आहेत, त्या कापून एका बाउलमध्ये हे करायचे आहेत आपल्याला. आणि एक स्पून अलोवेरा आणि एक स्पून गुलाबजल घ्यायचा आहे आणि छान ग्लिसरीन एक थोडंसंच घ्यायचं आहे, नॉर्मल अर्धा स्पून घ्यायचा आहे ग्लिसरीन. छान असा हलवून घ्यायचा आहे, खूप छान असा हलवायचा आहे. हलवून असा कलर एकदम छान असा कलर आला पाहिजे. बघ बघू शकता खूप सारं असं मी त्याला हलवलं आहे, हलवून घ्यायचं आहे छान असं स्पूननी. आणि एका डबीमध्ये कंटेन करायचं आहे याला. एक हप्त्याभराचे पण तुम्ही करून ठेवू शकता. आणि खूप छान असा सकाळ उठून चेहऱ्यावरती खूप छान असा ग्लो येणार आहे. बघू शकता मी आता लावत आहे. छान असं लावून घ्यायचं आहे रात्री झोपताना. चेहरा पहिल्यांदा स्वच्छ क्लीन करायचा आहे मग लावायचा आहे. खूप छान ग्लो येतो आणि डाग, काळे डाग, वांगाचे डाग आणि झुरिया वगैरे जरी असतील ना तरी यांनी जातात. खूप छान प्लेन होतं. वांगाचे डाग खूप सारे होते चेहऱ्यावर माझ्या आणि छान असे या क्रीमनी क्लीन होतात. ज्या चॅनलवरती मी hair care, skin care, daily routine असे काही वेगवेगळे व्हिडिओ टाकत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबू शकता. तर बघू शकता छान असा लावता लावताच किती क्लीन असा मसाज करत मी क्रीमला लावलेली आहे. क्रीमला जरा पण धुवायची नाही रात्रीची, नाईट क्रीम आहे. तुम्ही कोणतंही मेकअप प्रोडक्ट्स वगैरे वापरलं असेल तेही स्वच्छ धुवून छान असं हे अप्लाय केलं ना तर काही आपल्या तुम्हाला नक्की क्रीमचा ह्या फायदा होईल. खूप छान मेकअप रिमूव्ह करण्यासाठी स्प्रे वगैरे आपण वापरतो रात्री झोपताना, त्याचीही काही गरज नाही. तर तुम्हाला नक्की या क्रीमचा फायदा होईल. तुम्ही तुमचा स्वतःचा चेहरा आरशासमोर ओळखू शकणार नाही अशी ही क्रीम आहे. वापर जरूर करून बघा. Thank you, thanks for watching.